नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. आता नुकतेच नगर परिषदेचं निवडणुकीचं बिन वाजलेलं आहे. त्या अनुषंगानं परवाच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झालं. त्याच्यामध्ये पूर्ण खुल्या गटासाठी नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आणि 2 दिवसापूर्वीच प्रभागनिहाय नगरसेवकाचं सुद्धा आरक्षण जाहीर झालं. आता त्या अनुषंगानं आम्हाला उद्धवजी साहेबांच्या आदेशानं जसं मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार आहेत आणि लढायचा मेसेज सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला दिलेला आहे, त्याप्रमाणे त्या धोरणाखाली आम्ही संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील सर, आमचे जिल्हा प्रमुख संजयजी काटे सर यांच्या सूचनेनुसार आम्ही जत नगराध्यक्ष पदाची निवडणूक आम्ही लढवणार आहोत. आमच्याकडे तशी स्थानिकची स्ट्रॉंग उमेदवार पण आहेत आणि आता राहिलेल्या प्रभागामध्ये मनसे आणि शिवसेना, मग मनसेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब आहेत, शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण आहेत, शहर अध्यक्ष कृष्णा कोळी, आमची शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, तसेच तालुका अध्यक्ष बंटी उर्फ अमित दुधाळ, असे आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन, छोटे मोठे पक्ष एकत्र येऊन आम्ही सर्वच येणाऱ्या नगरपरिषदेच्या सर्वच नगरसेवकाच्या सर्व जागा आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्याच्या कोणत्याही निवडणुका असतील त्या आम्ही ताकदीनं लढवून जत शहराला आम्ही एक नवीन चेहरे की आतापर्यंत त्या चेहऱ्याला गालबोट लागलेलं नाही, काही तर त्या वार्डामध्ये करून दाखवण्यासारखी उमेद असलेले चेहरे, असे नवीन स्वच्छ चेहरे आम्ही येणाऱ्या काळामध्ये जत शहरवासियांना देत आहोत. तरी लवकरच आता आम्ही मनसे जिल्हा प्रमुख असतील, आमची शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये एक आठवड्याभरातच आम्ही मुलाखती चालू करतोय. इच्छुक व्यक्तीने आमच्या मनसेची शिवसेनेशी संपर्क साधावा. तसेच जत तालुक्यातील सर्व गावातील खेडेगावातील आमच्या कार्यकर्त्यांना पण मी आवाहन करतो की येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जे इच्छुक असतील त्यांनी आपल्या मुलाखतीला येऊन आमचे तालुका अध्यक्ष बंटी दुधाळ यांची संपर्क साधावा. आणि जत शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आम्ही ह्यावेळी आम्ही सर्व ताकदीनं उतरून आणि जत शहर आम्हाला खरोखर आमच्या सगळ्या चेहऱ्यांना पसंती देतील, आम्हाला पाठिंबा देतील एवढं त्यांना विनंती करतो.
MLA
आणि येणाऱ्या काळामध्ये जे काय पुढचे अपडेट असतील आम्ही जत शहरातील नागरिकांच्या संपर्कात राहून आमचे सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जत शहरातील नगरपालिका, नगरपरिषद तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद या अनुषंगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व मनसे यांच्यात आम्ही चर्चा, एक वाटाघाटीच्या पद्धतीने चर्चा आमची एक दोन दिवसापासून चालू आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही शिवसेना असेल तर सक्षम पर्याय व त्याचबरोबर आमच्याबरोबर असणारा मित्रपक्ष आमचा मनसे असेल व त्यांच्या देखील आमची चर्चा करून पुढच्या काळामध्ये आम्ही लोकांना सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीने चालू आहे. जत शहरामधील नगर परिषदेमध्ये पूर्ण ताकदीनिशी आम्ही या निवडणुकीमध्ये उभा आहे आणि लोकांच्या अपेक्षेप्रमाणे जतली सुज्ञ जनता आहे, ह्यामुळं इथं चांगले विचाराचे, चांगल्या आचाराच्या अशा काही सुज्ञ आणि प्राबल्य चेहरे आम्ही जत नगर परिषदेसमोर आम्ही देणार आहोत आणि या सर्वच्या सर्व जागा शिवसेना लढवण्यास सज्ज आहे. आणि या पद्धतीच्या सूचना आम्हाला ज्या पद्धतीनं पक्षाचे आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे संपर्क प्रमुख असतील, वरिष्ठ आमचे जे नेते असतील यांच्या माध्यमातून जो आम्हाला जे काही नगर परिषदेला करता येईल ते आम्ही सर्व पूर्ण ताकदीनिशी करण्याचा आमचा शेवटपर्यंत प्रयत्न राहील.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.